पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे विश्रामबाग ट्रक अड्डा इथं चोरीला गेलेल्या ट्रकच्या नंबर प्लेटला काळं फासून ठेवण्यात आला होता. या ठिकाणी दोन इसम संशयितरित्या थांबले असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि पथकानं दोन्ही इसमांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांची नावं बिरदेव बाळू गडदे, वय 26, राहणार गडदे वस्ती सांगोला आणि गणेश अनिल भोसले, वय 32, राहणार काळे प्लॉट सांगली असं असल्याचं त्यांनी सांगितलं. यातल्या बिरदेव गडदे याला ट्रक घ्यायचा होता, पण ट्रक घ्यायला फायनान्स मिळत नसल्यानं त्यानं त्याचे चुलते यशवंत गडदे यांच्या नावे फायनान्स करून टाटा कंपनीचा 1613 मॉडेलचा MH 50 4875 हा ट्रक खरेदी करून तो ट्रक तो स्वतः वापरत होता. या ट्रकच्या फायनान्सचे हप्ते थकल्यानं तो आणि त्याचा साथीदार गणेश भोसले या दोघांनी संगनमत करून MH 50 4875 हा ट्रक मोहन शेंबडे, राहणार सांगोला यांना विकला आणि साथीदार गणेश भोसले त्याच्या मालकीचा टाटा 1613 MH 10 Z 4584 या ट्रकला MH 50 4875 नंबरची प्लेट लावून स्वतः आणून विश्रामबाग ट्रक अड्ड्यावर लावला. त्यानंतर त्यानं चुलते यशवंत गडदे यांना त्यांच्या नावे असलेला ट्रक चोरीला गेल्याचं खोटं सांगून त्यानं चुलते यशवंत गडदे यांना खोटी फिर्याद द्यायला लावली असल्याची कबुली दिली आहे. आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करत आहेत. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि त्यांच्या अंतर्गत असणाऱ्या पोलीस स्टाफनी या कारवाईमध्ये भाग घेतला.